शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोघांचा धारदार शस्त्राने वार करून खून केला. ही घटना नातेपुते फोंडशिरस रस्त्यावरील महादेव मंदिराजवळ शुक्रवारी सतरा तारखेला सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. नारायण विठ्ठल जाधव वयवर्ष बेचाळीस, दुर्योधन नवनाथ निकम वयवर्ष बावीस, दोघेही राहणार दहीगाव चिकणे वस्ती अशी खून झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी फरार झाले आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी दोन वाजता नातेपुते येथील सत्यजित परमिट रूम येथे मुख्य संशयित अक्षय उर्फ चिवळ्या संजय बोडरे व त्याचा साथीदार यांनी नारायण जाधव याला दारूच्या नशेत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली. याचा राग मनात धरून जाब विचारण्यासाठी नारायण आणि दुर्योधन निकम यांनी बाळू कुंडलिक जाधव, विनाथ पोपट गोरे, अक्षय बोडरे याच्या गाडीचा पाठलाग करत नातेपुते फोंडशिरस रस्त्यालगत असलेल्या महादेवाच्या मंदिराजवळ गेले. येथे अक्षय बोडरे व त्याच्या सहा साथीदारांनी दगड आणि विटांनी मारहाण करत नारायण जाधव व दुर्योधन निकम यांना जखमी केले. त्यानंतर अक्षय याने नारायण याच्या छातीत व काखेखाली वार केले. तसेच दुर्योधन याच्या बरगडीवर धारदार शस्त्राने सपासप वार करत त्याचा खून केला. यामध्ये दोन जण गंभीर जखमी होऊन ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यानंतर अक्षय बोडरे साथीदारांसह घटनास्थळावरून फरार झाला. या दुर्घटनेची माहिती मिळताच नातेपुते पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.